आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी अंगूरी रसमलाई. तर इथे मी एक लिटर दूध छान असं गरम करून घेतलंय, छान त्याला उकळी फुटलेली आहे. आता आपण हे दूध फाडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे विनेगर घेतले, त्यात पाणी ॲड केले आणि आता आपण हे दुधात टाकून दूध फोडून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता हे आपण थोडं थोडं करून पाणी त्यात ॲड केले आणि आपलं दूध हळूहळू बघा फुटू लागतं. थोडंसं हलवायचं आहे म्हणजे दुधात ते छान विनेगर मिक्स होऊन आपलं दूध सर्व फाटतं. ह्या एक लिटर दुधापासून आपलं दोनशे ग्रॅम पनीर तयार होतं. तुम्ही पाहू शकता, हे पहा आपलं दूध असं मस्त फाटलंय आणि ते छान असं त्याचं पनीर तयार झालेलं आहे. आता आपण हे एका चाळणीत काढून त्यातलं हे पाणी एक्स्ट्राचं आहे ते सगळं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पनीर आपलं वरती राहतं. हे पहा, आणि हे आपण आता स्वच्छ पनीर धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला जो विनेगरचा आंबटपणा आहे तो सर्व निघून जाईल. छान असं एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे स्वच्छ, त्यातला पूर्ण आंबटपणा निघून गेला पाहिजे, नाही तर आपण जेव्हा ते रसमलाई वगैरे बनवतो नाही तर मग ते दुधात उतरण्याची शक्यता असते. ते इथे आपण दोनदा करून हे सर्व पनीर छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक स्वच्छ रुमालात बांधून हे छान पनीर आपण पाणी निथळण्यासाठी ठेवायचे. आता आपण हे एका रुमालात बांधून छान त्याचं पाणी काढून घ्यायचं एक्स्ट्राचं. आपल्याला पनीर खूपही अगदीच ड्राय करायचं नाही, त्यात थोडंसं तरी मॉइश्चर राहिलं पाहिजे, नाही तर खूप ड्राय झालं तर आपले जे आपण त्याचं रसमलाई बनवणार आहोत ती व्यवस्थित येत नाही. त्याचं पाणी आपण एक्स्ट्राचं असं पिळून पिळून काढून घ्यायचं आहे आणि एक अर्धा पाऊण तास त्याच्यावर काहीतरी जड भांडं ठेवून ते असं छान पाणी त्याचं निथळून द्यायचं. आता हे जोपर्यंत पाणी निथळते तोपर्यंत आपण इथे रबडी तयार करून घेऊ. इथे मी एक लिटर हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे आपण छान उकळून त्याची रबडी भरून घ्यायची. पहा, तुम्ही पाहत असताना मी हे जी अर्धा पूर्ण दूध आटवून घेतलेलं आहे आणि हे साईडची जी आपली जी म मलाई चिटकलेली ती सुद्धा चमच्याने छान अशी खरडून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकायची. तुम्ही तुमच्या चवीनुसार गोड कसं हवं कमी जास्त तशी साखर ॲड करू शकता. केशराचे चार पाच हे टाकायचे आहेत, नाही तर तुम्ही फूड कलरही वापरू शकता. आता इथे आपलं पनीर छान असं ड्राय झालेलं आहे. ते छान असं मळून घ्यायचं आहे आपल्या हाताच्या तळव्यांनी. ते छा-, छान असं तेल सुटलं पाहिजे, ते एकजीव झालं पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा रसमलाईचे गोळे हे करतो, म्हणजे ते छान मळून घेतल्यावर त्याला क्रॅक जात नाही. हे पहा मस्त असं आपलं एकजीव झालेलं आहे. आता हे त्यात इथे आपण पहा मस्त तेल सुटले. इथे आपण एक चमचा कॉर्नफ्लावर मिक्स केलं आहे, म्हणजे त्यात जर एक्स्ट्राचं जर काही पाणी असेल तर ते शोषून घेतं आणि आपली रसमलाई छान होते. रसमलाईचे जे गोळे ते असे फुटत नाहीत आणि आपण जेव्हा ते शिजायला टाकतो तर ते फुटतही नाही. ते पहा मस्त असा आपण गोळा तयार करून घेतलाय, त्याला कुठेही क्रॅक गेलेला नाही आणि तुम्ही पाहू शकता हातालाही छान असं तेल सुटलेलं आहे. ह्या प्रकारे आता आपण सर्व गोळे बनवून घ्यायचेत. तोपर्यंत आपण इथे मी एक वाटी साखर घेतली आणि एक वाटीला चार वाटी पाणी घेऊन हे पाणी आपण छान उकळण्यासाठी ठेवायचं आहे. ह्याचा आपल्याला साखरेचा पाक करायचा नाही, नुसती साखर वितळून घ्यायची आपल्याला. आता इथे आपले गोळेही छान करून झालेले आहेत आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण हे गोळे सोडून द्यायचेत. इथे मी चार चार गोळे करून सोडले, कारण एकदम सर्व टाकायचे नाही आहेत, नाहीतर ते असे एकावर एक होऊन ते फुटू शकतात. हे पहा मस्त असं पाणी आणि पाणी शेवटपर्यंत ते उकळ उकळीच फुटली पाहिजे, कमी गॅस करायचा नाही. उकळत्या पाण्यातच छान आपले बॉल असे डबल होतात. हे पहा तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी रसमलाई तशी डबल झालेली आहे. आता हे झाकण ठेवून आपण एक दहा ते बारा मिनटं छान असे उकळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान असे ते डबल, त्याचा आकार मोठा झालेला आहे. हे पहा मस्त असे आपले गोळे डबलच झालेत, फुगलेत ते छान आणि कुठंही ते असे क्रॅक गेलेले नाही किंवा वितळलेले नाहीत, मस्त झालेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे थंड करून घेतले आहेत आणि आता आपण इथं एक रसगुल्ला चेक करूयात आपला कसा झालाय. तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे मस्त असा. आता आपण इथे मी दूध थंड करून ठेवलेलं आहे, आपण हे सर्व दुधात ॲड करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त असे लुसलुशीत झालेत आपले गोळे. आता इथे आपलं जे रबडी तयार करून घेतली होती त्यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. मी छान इथे रबडी थंड करून घेतली आहे. इथं केशराचं दूध केलेलं आहे. तुम्हाला जर फूड कलर पाहिजे असेल तर तुम्ही फूड कलरही येलो कलर टाकू शकता, पण इथे मी वापरलेलं नाही, केशराचं दूधच वापरलेलं आहे, केशर वापरलेले आहे. आणि आपले जे आता आपण जे रसगुल्ले करून घेतले होते ते आपण ह्यात ॲड करायचे. ते पाणी आपण नाही घ्यायचं आहे, फक्त त्यातले रसगुल्लेच ह्यात ॲड करायचेत.
पहा मस्त असं टेक्स्चर आलं आपल्या रबडीला आणि खूप छान लागते. हलवाईपासून आपण आणतो तर ती खूप कमी प्रमाणात येते. ही दोन लिटर दुधात मस्त अशी भरपूर खाऊन होते घरात. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा, खूप सोपी आणि सिंपल आहे, अगदीच तिला काही करावी लागत नाही. आता आपण हे छान आता मिक्स करून फ्रीजमध्ये सेट करायचे आणि आपली रबडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मस्त असं आता आपण हे सेट करून घ्यायचे. त्याच्यावर दोन तीन आपण आता केशराच्या काड्या टाकूयात, जेणेकरून आपला मस्त असा केशरी कलर येतो आणि दिसायलाही आपली हा एकदम हलवाई स्टाईल स्वीट होममधल्यासारखी आपली ही रसमलाई दिसते. पाहू शकता किती छान असा टेक्स्चर आलेला आहे तिला. धन्यवाद.